Dubsmash, TikTok आणि Instagram मुळे Influencer इंडस्ट्रीची सुरुवात झाली.
100%.
आपण जरा थोडं मागं जाऊया की Dubsmash हे प्रकरण थोडं काय होतं, प्री एक्झिस्टिंग व्हिडिओवर करायला सुरुवात झाली की अमिताभ बच्चन किंवा मला वाटतं पहिलं Dubsmash, मला वाटतं प्रेक्षकही जाणून घेतील, हे सिंघम चित्रपटातला एक सीन आहे.
हो. हम्म. हम्म.
ऐक ऐक.
हा.
मला वाटतं तिथून त्या क्रांतीची सुरुवात झाली.
आणि त्याच्याबरोबर गदर पण.
गदर
गदर.
थांब तुकाराम.
गदर म्हणजे बोल थांब तुका.
त्याच्याबरोबर अजूनही काही होते ज्यांची कॉन्ट्रोव्हर्सी झाली.
हो, पण मुद्दा मला वाटतं इंटरनेट शेअरिंग मधला सगळ्यात मोठा, इंटरनेट फाईल शेअरिंग मधला सगळ्यात मोठा क्रांतीचा क्षण महाराष्ट्रात घराघरात मनामनामध्ये ते दोन.
विषयच नाही. आणि घराघरात आणि मनामनात होता तो.
आणि ते if you know you know वाला
हो.
हा,
विषय.
म्हणजे तो लोक तन्मयतेने ते विषय असायचा.
विषयच नाही.
तर
आणि ते ब्लूटूथने शेअर केले जायचे.
एकदम.
हो, पण मला वाटतं तो सुरुवात होती Dubsmash असं मला
ब्लूटूथने शेअर केलेलं.
हो.
वाटतं. तेव्हा ते Dubsmash नसेल त्या ऍपचं नाव किंवा त्या प्रकाराचं नाव, पण हळूहळू त्याच्यावर तुझ्याकडे ऑलरेडी एक व्हिडिओ असायचा, त्याच्यावर सिनेमाचा असो कुठल्या
हम्म.
हो हो, डायलॉग असेल.
कार्टूनचा असो, आणि त्याच्यावर तू ते डायलॉग करायचा आणि ते टाकून द्यायचा.
टाकून द्यायचं.
लिपसिंग करणं हा एक
म्हणजे ते टॉम टॉकिंग टॉम वाला जो होता ना, तोच प्रकार पुढे होता.
हो.
बरोबर.
त्याच्यानंतर मला वाटतं TikTokनी चायनाची, जसं मोबाईलच चायनाचा होता तर ते ॲप पण चायनाचं आलं.
हम्म.
माझ्या रिसर्चनुसार चायनामध्ये आणि कोरियामध्ये TikTokने खूपच मोठं काय म्हणतात इंडस्ट्री तयार झाली आणि त्यानंतर ते ॲप आलं आपल्याकडे,
इंडस्ट्री.
हम्म,
आणि ॲप ते मध्यम वर्गात किंवा उच्च मध्यम वर्गात ते कधीही पॉप्युलर झालं नाही.
हम्म.
त्याचं मागचं कारण असं होतं की खूपच इझी वापरायला होतं आणि त्यामुळे सगळे ज्या समाजातले वेगवेगळ्या घटकातले, म्हणजे गाव असेल, खेड्यातले, जुन्या शहरातले, ती लोक ते वापरायला सुरुवात झाली.
हम्म. हम्म.
आणि त्याला क्रिंज कंटेंट म्हणून आपण 2017 ते 18 किंवा 17 ते 20
हम्म.
त्याच्या पुढेच कोविडच
ते कोविडमध्ये.
कोविडपर्यंत असं म्हणू शकतो.
कोविड. हा.
लोकांनी त्याला छपरी हा शब्द नाही वापरला पाहिजे, पण तो त्या पद्धतीने तो रोग पसरला.
पण तो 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 रोग पसरला होता तोपर्यंत.
म्हणजे आता काय सांगू मला, माझ्या गावातले लोक मला म्हणतात की तू त्या काळात ते जर केलं असतं तर आज तुला ही वेळ आली नसती.
हम्म.
हो.
हो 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 हो, हे महत्वाचं मुद्दा.
पण आजही तू कमी नाहीयेस. तू आज इंडस्ट्रीत.
अरे आता ते MNC आहे बघ.
तू आजही केस गोल्डन करू शकतो.
हो हो, म्हणजे आता काय करायचं म्हणजे आपण करूच शकतो, असं काही त्याला हे नाहीये.
अं,
पण मला ते प्यारी प्यारी अखिया नाही येत ना माझ्याकडे आता ते तेवढं.
तेवढा एक जमलं ना. आणि ते चेहऱ्यावर पाणी मारणं आणि असं असं करणं, तो एक
काहीतरी.
म्हणजे साल्वादोर आपला साल्वादोरचा मास्क लावला पण तो कधी जोकर नाही झाला.
हे होता. अरे
हे ते खाली ठेव. हा
अरे अरे अरे.
पुढे पुढे आपण TikTok वर येऊया. TikTokने क्रांती घडवली मला असं वाटतं. इन्फ्लुएन्सर हा शब्दाचा दानिश भाई अगर आज जिंदा होते
हो हो. तो ये कोई नहीं था, हो भी नहीं सकता.
अरे क्या
हो भी नाही सकता.
हो भी नहीं सकता था.
तर ते दानिश भाईंच्या आत्म्याला शांती लाभावं आणि तिथनं आपण म्हणूया की TikTokच्या इराची सुरुवात झाली.
हम्म.
बरं, महत्वाचा प्रश्न, हे दानिश भाई करत का होते?
दानिश भाई तेच
मला दानिश भाई तेव्हाच माहीत झाले तेव्हा जेव्हा ते रील यायला लागले की दानिश भाई अगर आज होते तो मतलब कोई और नहीं होता.
गेले, म्हणजे दिवंगत झाले.
तो दानिश भाई करत का?
मला वाटतं ये राज भी उनके साथ चला गया.
चला गया.
ये दानिश भाई गए.
भाई देव माणूस होता.
पण दानिश भाई गए पर कुछ लोगों को छोड़ गए.
देव माणूस. हा, ते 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 असं की
छोड़ दिया.
आणि TikTok म्हणजे काय म्हणा, मला ज्या गोष्टींचा अनुभव आलाय, TikTok कधी इन्स्टॉल केलंच नव्हतं आयुष्यात.
ते
म्हणजे मला माहित आहे ना, मी गेलोच नव्हतो.
नाही, TikTok हा प्रकारच नव्हता ना. TikTok जे आज रील आहे ते TikTokच आहे.
हम्म.
हा, पण जे ती इंडस्ट्री जेव्हा बूम झाली की हा टिकटॉकर आहे,
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
आठवत असेल तुम्हाला, हा टिकटॉकर आहे, हा टिकटॉकर आहे, तेव्हा
हो.
जावळाला बोलवायचे लोकांपासून ते पार लग्नापर्यंत रिबीन कापायचे कार्यक्रम.
हा ते रिबिनी कापायला वगैरे, ते हा TikTok स्टार असं म्हटलं जायचं.
हम्म.
तर तेव्हा कधी इन्स्टॉल केलंच नाही. पण जोपर्यंत ते कळलं की टिकटॉकर काय आहे, तर तेव्हा ते ती पोरं जी असायची, ते केस रंगवलेले आणि ते पोरींसारखीच दिसायला होती, नाही म्हणणार नाही मी, पोरींसारखी दिसायला होती, पण ते एस्थेटिकली किंवा त्यांचं पॅकेजिंग खूप चांगलं करून काहीतरी दुसऱ्याची कलाकृती स्वतःच्या चेहऱ्याला लावून ती विकली जायची आणि
हम्म.
हम्म.
ते बघणारे किंवा समाजच तसा होता की त्याला ती आवडायची, अशा पद्धतीने हे झालं.
मला मला ह्याच्यात एक दुसरं मत मांडायचं आहे की TikTok हे जेव्हा आलं तेव्हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी हे बघ, हे तर सगळं झालंच, पण त्यांनी अशा लोकांना व्हॉइस दिला जो त्यांना कधीच मिळाला नसता.
हम्म. कधीच मिळाला.
हम्म.
म्हणजे मी आता इथनं एकदा येत होतो, तिथे मंचुरियनची गाडी लावणार एक कपल आहे आणि हे मी जो विनोद म्हणून नाही कर सांगत आहे तिथं त्या.
हम्म.
आणि मी एकदा दोनदा तिथं गेलो, मला ते म्हणजे चेहरा बघते ते ओळखी झाले आणि समहाव मला ते तेव्हा TikTokवर ट्रोल करणारे लोक, म्हणजे युट्यूबला ह्यांना ट्रोल करण्यासाठी कॅरी मिनाटी किंवा तर म्हणजे ह्यांना ह्यांच्यावर जोक मारण्यासाठी ते ते सुरू झालं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यात मी म्हणलं अरे ह्यांना कुठेतरी पाहिलंय, मग त्यासाठी मी ते ॲप इन्स्टॉल केलं.
हम्म.
म्हणलं अरे हे कोण आहेत बघावेत, आणि मग ते शोधलं तर ते खरंच ते दोघं होते.
हम्म.
तर मग ते नवरा बायको दिवसभर काय असेल त्यांची गाडी चालवून ते हे करून हे करायचे आणि त्यांना फेम मिळाली.
हम्म. हम्म, हम्म.
लॉकडाऊनमध्ये जेव्हा ते बंद झालं TikTok ॲप, तेव्हा हे बऱ्याच लोकांचं तेव्हा काहीतरी मिलियन्समध्ये, हा मिलियन्समध्ये फॉलोअर झालं.
उदरनिर्वाहाचं.
अरे तू विचार कर ना, सामान्य रस्त्याने जाणाऱ्या माणसाला एक फेम मिळाली जो कधीच ती त्यांनी पॉसिबलच नव्हती.
हम्म.
आता तू विचार कर, जेव्हा Instagramने रील आणलं, सगळे TikTokवरचे तिथे आले नाहीत,
हम्म.
हम्म.
कारण की Instagramचं एक अल्गोरिदम आहे, ते कधीच त्यांना पुश नाही करणार.
हम्म, हम्म. अल्गोरिदम.
कारण की Instagram ही शेवटी मध्यम वर्ग किंवा उच्च मध्यम वर्ग आणि त्याच्या पुढच्या वर्गासाठी ते आहे.
हम्म.
त्यामुळे ते कधी असा TikTokचा कंटेंट कधी Instagramला येत नाही.
हम्म.
तो बंद नाही, माझा असं वाटतं तो कंटेंटच बंद झाला.
हो,
नाही, असं नाहीये, नाहीये, मला नाही वाटत आहे.
इनफॅक्ट
देहात कंटेंट होता
आहे, आहे, आजही आहे. तुझ्या Instagram फीडला अल्गोरिदम किंवा ह्या गोष्टी असल्यामुळे ते तुला दिसत नाही.
तेच ना.
पण जो क्रिंज कॉन्टेंट बनवणारा विषय आहे किंवा जे लोक आहेत ते आजही Instagramवरही तो क्रिंज कॉन्टेंट बनवत आहेत.
हम्म.
तुला कधीतरी एखादं क्रिंज कॉन्टेंट येतं जे व्हायरल झालेलं असतं, म्हणून तुला तेवढंच कळतं.
आणि तोही
पण बरेच असे कॉन्टेंट आहेत जे म्हणजे
पण तुला असं वाटतं 2-2 3-3 मिलियन जेव्हा त्यांना ह्या फॉलोअर होते ह्या लोकांना, तसं त्या लेवलचं आहे आता?
हा
नाही, तेवढं नाही आहे,
TikTok वरती तेवढा जेवढे होते तेवढे आता नाहीयेत, पण त्यांचे कॉन्टेंट चालतच नाही असं तू म्हणशील तर नाही, चालतायत.
नाही आहे.
पण ते गेलेच.
कारण ते क्रिंज आहेत म्हणून का होईना पण शेअर होत आहेत.
आणि त्या बनवणाऱ्याला.
हा, जोक करणं म्हणजे त्यांना मॉकरी करणार.
माहिती आहे.
आणि हे त्यांना कळत नाहीये का जे बनवतायत ते? त्यांना
100%
त्यांना कळतं.
100% माहिती आहे. त्यामुळे ते तसेच बनवतात.
की ते तशा पद्धतीने चालावं.
हं.
हा, बट पण अगेन मला वाटतं TikTok नंतरच इन्फ्लुएन्सर हा प्रकार,
हो हो हो.
हं.
मला तरी असं वाटतं, माझं तुम्ही मताशी सहमत असालच की ते प्रकार सुरू झाला.
हं. बरं.
आणि ह्याच चालू आता.
हां, नाही मला एक थोडासा म्हणजे आता माहीत नाही मला हा विषय याच्यात येईल की नाही, पण Social Media हा आपला विषय आहे. त्यामुळं ही गोष्ट जशी होत होती तसे पॅरलल एक मोठा विषय होत होता बाजूला.
हम्म.
तो म्हणजे की डेटिंग किंवा त्याचं बदलणारं हे. म्हणजे आता जसं आपण Facebook, त्यानंतर WhatsApp, त्यानंतर Dubsmash किंवा जे काय आलं, तशा ज्या वेबसाईट त्या साईट होत्या, बाकीचे जे ॲप होते,
हम्म. हम्म. हम्म.
हं.
जसं मला वाटतं आधी फक्त एकच माहिती होतं ते म्हणजे Tinder.
हम्म.
त्या Tinderच्या सोबत असे बरेच आलेत आता.
हो, म्हणजे समलैंगिक लोकांसाठी सुद्धा वेगळं ग्राइंडर वगैरे.
खूपच काय हां, म्हणजे आता ते वेगळे सुरू झाले. पण हे सुद्धा पॅरलल ना आपण Social Media हा पूर्ण विस्तारित विषय घेतोय म्हणून मला माहित नाही आता हा चर्चा करावा की नाही.
हो. नाही, मला वाटतं डेटिंग हा विषय, हो नक्की नक्की, मला वाटतं डेटिंग हा विषयच आपण जर बाजूला काढला, पण तरी मला वाटतं की माझी एक पर्सनल स्टोरी याच्या मागे.
हं. हं.
साक्षीला शोधायला जसं मी
100%.
हां.
फेसबुकला सुरू केलं, मग तसं मी Instagramला गेलो,
कावरा बावराच असतो.
हां.
त्याच्यानंतर मी बंबलला म्हणलं की कोण येतंय का
हं.
येतंय का? बरोबर.
त्या एरियात जाऊन तिच्या खाली, मला असं कोणतरी सांगितलं 300 मीटरच्या रेडियस मध्ये सगळे येतात.
हां. हां.
हं.
नाही आले, साक्षीची आई आली बंबलवर, बट साक्षी नाही आली.
मग त्याच्याही पुढे जाऊन
तर साक्षी शेवटी मला अनुरूपवर भेटली.
<laughs> हां.
तर ठीक आहे, म्हणजे असाही एक प्रवास असतो.
त्याच्याही पुढे जाऊन म्हणजे तुम्ही केलं की नाही मला माहीत नाही किंवा काही लोकांनी केलं असेल पॉडकास्ट बघणाऱ्यापैकी, की एक मध्यंतरी एक काळ आला होता की एखादी मुलगी जाताना जर गाडीवरनं दिसली तर तिच्या गाडीचा नंबर बघायचा आणि तो नंबर RTOच्या
हा, आणि RTOचा ऍप घ्यायचा.
हो हो.
ॲपवरती जाऊन सर्च करायचा.
हो.
मग तिचं किंवा तिच्या आईचं किंवा तिच्या वडिलांचं नाव काढायचं, ते इकडे येऊन सर्च करायचं, त्याच्यात फॉलो फ्रेंड्स मध्ये ते शोधायचं आणि ती मुलगी शोधली जायची.
हम्म.
भरपूर कष्ट होतात.
भरपूर
भरपूर कष्ट म्हणजे मुलं एखादा एखादा माणूस प्रेमासाठी काय हद्द पार करू शकतो ह्याचे लिमिट्स आपण बघितलेले आहोत.
भरपूर भरपूर, आणि वेळच वेळ, वेळच वेळ. हो, बेइंतहा.
हे कुठलं प्रेम आहे पण हे कशाचं प्रेम काय आहे? बघितली फक्त मुलगी.
अरे तुला सांगतो, आता इन्फ्लुएन्सरचा प्रश्न आहे. मी मध्यंतरी एक अकाउंट बघितलं इन्स्टाला, का ते युट्यूब शॉर्ट्स हा एक प्रकार आला, तिथेही आता इन्फ्लुएन्सरचा एक
हं.
हम्म.
जमावडा बसतो.
हम्म.
तर त्याच्यात एक इन्फ्लुएन्सर तो काय करतो, सेलिब्रिटी लोकांचे ते पेपराजीवाल्यांनी फोटो काढले, त्यातले कार जी दिसते त्यांची, तर ती कारचा नंबर घेतो, त्या ऍपवर टाकतो आणि बघतो की कारला इन्शुरन्स आहे काय, फायनान्स केलं का नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि हे बघणारे मिलियन्स मध्ये लोक आहेत. अरे त्या रणबीर कपूरच्या गाडीला भापतेव घेतली का तुम्ही, कशावर घेतली, मला काय घेणं देणं नाही, पण मिलियन्स मध्ये लोक बघतायत.
पण रिकामी आहेत ना लोक आज.
हा, मग अजय देवगणची गाडी ही सेकंड हँड आहे, आणि ह्याच्यात लोकांनी त्याच्या कमेंटमध्ये अरे यार एवढा मोठा स्टार सेकंड हँड गाडी घेतला.
सेकंड हँड गाडी.
हा स्प्लेंडरच्या ट्यूबवर थुका लावून चालवतो, पण
केसरीवाले पैसे दे.
हं. <chuckles> तो त्याला सांगणार की तू सेकंड हँड गाडी आहे.
ह्याला सेकंड हँड अजय देवगणला. पण हा सगळा म्हणजे मला वाटतं माहितीये का की जो टवाळकी करणारा प्रकार होता आपला, जो पूर्वी फोन नसताना आपण असं रॅन्डम करायचो आणि एक आपल्या गावात टुकार असायचा किंवा आपल्या वर्गात एक टुकार असायचा की त्याला कोणीच समाजात भाव द्यायचा नाही, पण तो असे कोणाची मापं काढणं, अर्थात आपण चार लोक त्याचंच प्रतिनिधित्व तेच आहोत, तर ते आपल्यासारख्याच लोकांना तिथं व्हॅल्यू नव्हती.
हं. हं. हो, हो. फ्रस्ट्रेशन. आपण त्यात प्रतिनिधी आहोत त्या सगळ्याचे. हं.
फोननी ती व्हॅल्यू मिळवून दिली आणि आता हेच लोक आदर्श झालेत,
मिळवून दिली. हो.
आदर्श.
आणि पहिलं जर तुम्हाला आठवत असेल या Facebook किंवा ह्याच्याच काळात आपण पहिलं आपल्या आवडत्या सेलिब्रिटीला सर्च करायचो.
समाजाचे आदर्श. हो
की काय रोनाल्डो असेल. आज Instagram किंवा Instagramच रादर Instagramवरती जो ॲक्टिव्हली आहे, तो सेलिब्रिटी झालेला आहे.
हो,
ही परिस्थिती आली की घराघरात सेलिब्रिटी किंवा शहरा-शहरात सेलिब्रिटी आणून ठेवले.
ते निंदकाचं घर असावं शेजारी, तसं असं झालं इन्फ्लुएन्सरचं घर असावं शेजारी, या प्रकारचं ते झालं.
शेजारी तसं झालेलं आहे.
सेलिब्रिटीची डेफिनेशन काय झाली?
चेंज झाली, चेंज झाली पूर्ण.
हा, आता असं म्हणशील तर ते मला वाटतं पॉइंट ठरेल थोडा, कारण
बरं ठीक आहे.
हं.
फेमस होणं हा आता सगळ्यांचाच मोठं झालेला आहे.
हो, हो.
हो
रादर मला रिस्पेक्ट कमवायची की नाही हा फार वेगळा भाग झालाय, पण आता फेमस होणं हे प्रत्येकाचं गोल झालेलं आहे. म्हणजे आता येणाऱ्या जनरेशनमध्ये तर मला वाटतं 90 का 95-96% मुलांच्या किंवा मुलींच्या डोक्यात हेच आहे की मला आता फेमस व्हायचं.
हं.
मग ते फेमस होण्यासाठी ते आधी चांगल्या गोष्टी काहीतरी टाकत असतील, प्रयत्न करत असतील, नसेल होत तर काही लोक वेगळ्या गोष्टी टाकतात, जो क्रिंज म्हणून आपण हे करतो, ते रीलमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये बघितला जातो. आता मला माहित नाही Adnyatने हे पॉईंट्स लिहिले असतील किंवा नसतील लिहिले काय, पण मग
मी विश्वास ठेवा माझ्यावर.
हा,
हे चित्र बदलत चाललेलं आहे की आता तुझा चौकोन गोल काय होता एक 2016च्या आसपास?
हं.
लग्न करणं.
लग्न करणे.
हो
आता लग्न
साक्षी बरोबर.
हा,
करण्यासाठीचा प्रयत्न तू 2016च्या आधीपर्यंत तुझ्या डोक्यात काय होता की काय करायचं 2016च्या आधीपर्यंत, की लग्न करण्यासाठी तुला काय करायचं?
आई वडिलांवर विश्वास होता माझा.
हा, पण एकंदरीत लग्न करण्यासाठी तुला काय काय गोष्टीला टिक करणं होतं? जॉब असेल, हे असेल.
जॉब असेल, घर असणं, चांगलं हे व्यवसाय तुमचा चांगला पाहिजे, तुम्ही काय म्हणतात मग परत दिसण्याचे पॅरामीटर त्याच्यात लागत होते सगळं.
हा हा हा. आता 2025 चालू आहे आणि 2025 मध्ये तुला लग्न करायचंय, तर तुझं काय गोष्टी टिक करायची गरज आहे या गोष्टी?
पुण्यात 2 फ्लॅट, 25 लाखाचं पॅकेज आणि गावाकडे 10 एकर शेती.
हा हा, गावाकडे 10 एकर शेती, ओव्हरऑल पैसा या फॅक्टरशी रिलेटेड आहे लग्न, बरोबर ना?
हा, आणि मी हो पूर्णच. मग तुला काय वाटतं?
आता ही जे जनरेशन आलेलं आहे आता, जे Instagramवरती आपला स्वतःचा पोट भरतंय किंवा Facebookवरती, YouTubeवरती स्वतःचं पोट भरतंय, त्यांची लग्न करण्याची डेफिनेशन पैसा ही आहे की पैसा मिळवायचा आहे.
हं. हं, हं. हं. हं.
पण पैसा मिळवण्यासाठी मला वाटतं ते फक्त आणि फक्त हे Instagram, Social Media याच्यातनंच अर्निंग करतायत.
हं. हं.
बऱ्यापैकी युथ आहे जर बघितलं तर, बऱ्यापैकी युथ आहे की याच्यातनंच अर्निंग करतात.
हं. हं, हं.
मग त्याच्यातनं थोडीशी कमाई झाल्यानंतर बरेच जण हॉटेल वगैरे या गोष्टींकडे वळतात, किती नाही म्हणलं तरी.
हं.
आता एक मला नाव आठवेना, झापूक झुपूक काय नाव त्याचं,
हां.
सूरज चव्हाण.
SKRPZQ, Suraj Chavan,
Suraj Chavan.
Surat बोलीवरती बघा.
Suraj Chavan, Suraj Chavan सारखा जो मुलगा आहे त्या माणसाकडे कितीही पैसा आला तरी तो पैसा कसा खर्च करावा याचं त्याला कितपत नॉलेज आहे मला याचा अंदाज नाही.
हं. हां. किंवा
आणि त्याला फसवलंही होतं, मध्ये कॉन्ट्रोवर्सी झालेली होती.
आणि उद्या जर झालं होतं, कॉन्ट्रोवर्सी झाली होती.
हां.
आता हे जर त्यांनी जे Instagram किंवा या सगळ्या याच्यातनं कमवलंय, हे जर उद्या बंद पडलं किंवा ह्याच्यातनं काहीतरी वेगळं निर्माण झालं, उद्या AI निर्माण झालं, तर ह्या मुलाला हे करता येणार आहे का?
हं. हं, हं.
आणि नाही करता आलं तर हे पैसे किती दिवस चालणार आहे?
हां, म्हणजे ती शाश्वती नाही राहिली.
म्हणजे मला जो लग्नाचा विषय जोडायचा होता तुझा, तो ह्या पैसा फॅक्टरशी जोडायचा होता.
हो, हो, हो. पैसा भेटतो. पण तेच आहे ना शेवटी आता काय होतंय माहिती आहे का, की त्याला कधीतरी ते फेम, मी मुळात काय म्हणलं, फेम असणं नसणं हा खूप सब्जेक्टिव्ह पार्ट आहे. पण प्रॉब्लेम असा झाला की नॉलेज त्याच्याबरोबर येणं. आता ह्याच्यामध्ये भुवन बामचं पण एक चांगलं उदाहरण आहे की तो
नाही आहेत ना, आपण सगळ्यांना शिव्या देतोय, मला वाटतं तेही
नाही, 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 तसं
चुकीचं आहे ना, ते उदाहरण आहे ना.
चुकीचं आहे आपलं, कारण बरीच अशी लोक आहेत की ज्यांनी
हो.
आणि खूप अप्रतिम दर्जाचं कॉन्टेंट सुद्धा बनवत आहेत.
100%
100.
Of course Ranveer Brar.
Informative content आहे.
हो.
त्यानंतर बरेच जण अशी कॉन्टेंट बनवतात. फूड बद्दल एक आपण चर्चा केलेलीच आहे एका एपिसोडमध्ये, तर तो फूड बद्दल पण मला वाटतं बराच कॉन्टेंट सुरू झालेला आहे आता.
हं. हं.
हो.
ट्रॅव्हल बद्दल बराच कॉन्टेंट सुरू झाला, इन्फॉर्मेटिव्ह आहे, चांगला आहे. हा कॉन्टेंट कळतोय आपल्याला, एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर ह्या गोष्टी बघितल्या पाहिजे, ह्या गोष्टी वाईट आहेत,
हो. हो.
येस.
ही चांगला कॉन्टेंट आहे. हा काय वाईट कॉन्टेंट आहे असातला भाग नाही.
हं.
येस.
हं.
पण हा जो ओव्हरऑल बाकीचा आपण आत्ता गेल्या वेळापर्यंत जो वाईट कॉन्टेंट ह्या गोष्टीबद्दल बोलतोय.
काय म्हणजे या मुद्द्याचं कन्क्लुजन जर काढायचं म्हटलं तर बाजारातनं भाजी आणायची, आधी भाजी आणायचो, त्यातनं घाण काढायचो.
हा.
आता भाजी घाणीतनं भाजी काढावी लागते,
आता घाण आणतो त्याच्यात.
काढावं लागतं. हां.
अशी परिस्थिती आली.
<laughs>